शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
आज अ, राजूर भागामध्ये प्रचार संपवून पुन्हा संगमनेरकडे जात असताना अ, चितळवेढ्याजवळ माझ्या गाडीवरती एक हल्ला झालेला आहे. पण अ, गाडीला डॅमेज झालेला आहे, काच फुटलेली आहे, पण मी एकदम सुखरूप आहे. माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, सगळ्या हितचिंतकांना विनंती आहे, कृपया कोणी राजूरच्या दिशेने येऊ नका. मला खूप फोन येत आहे की काही आम्ही येतो. मी सुखरूप आहे, मला काही झालेलं नाही. आम्ही आता राजूर पोलीस स्टेशनला आहे, पोलीस सगळे सहकार्य करत आहेत. तुमच्या घरी तुम्ही जिथे आहात तिथेच थांबून घ्या. उद्या सकाळी साडेसातला मी कोपरगावला दौऱ्यासाठी येणार आहे, तिथे आपण भेटूया. हात जोडून विनंती, कोणीही राजूरच्या दिशेने येऊ नये आणि सगळ्यांनी संयम ठेवून शांतपणे पुढचं आपण सगळं करणार आहोत. आपल्याला इलेक्शन तडीस न्यायचं आहे, ही एक विनंती आहे. त्यामुळे कुठल्याही कार्यकर्त्यांनी राजूरच्या दिशेने येऊ नये, एवढीच विनंती आहे.